साळवे नावाचा जो घोटाळा करणारा ग्रस्त होता तो कोणाचा कार्यकर्ता होता? ह्या टीमला अटक न करण्यासाठी यांना का सवलत दिली? एका एपीआय कडे तपास का दिला? ह्या सगळ्या गोष्टीवर तुम्ही आधी बोललं पाहिजे. शेवट काही राजकीय नेते मंडळींना निलेश लंकेंचं नाव घेतल्याशिवाय त्यांचा दिवसच जात नाही. या जिल्ह्यात पारनेरला बदनाम करण्यापेक्षा, पारनेरचं कुठलं कनेक्शन जोडण्यापेक्षा शिर्डीमध्ये काय चालू हे पाहिलं पाहिजे. तुमचं तर इतकं म्हणजे केविलवाणे स्टेटमेंट होतं एक दिवस की शिर्डीतलं बाबांनी चालू केलेलं अन्नछत्र, त्या अन्नछत्रामुळे गुन्हेगारी वाढती, हे स्टेटमेंट तुमच्या तोंडून येतं. त्या ठिकाणी एका सचिन गिधे नावाचा शेतकऱ्याचा मुलगा व्यवसाय करण्यासाठी शिर्डीत आला, त्या मुलाला जाळून मारलं, त्याची डेड बॉडी सुद्धा मिळाली नाही. त्याबाबत आष्टीचे आमदार धस साहेबांनी सुद्धा स्टेटमेंट केलं. ते मारणारे आरोपी कोण? ते मारणारे आरोपी कोण? आरोपी तिथं पोकळे नावाचा, दीपक पोकळे नावाचा ग्रस्त त्यामध्ये आरोपी सिद्ध झाला. त्याच्यावर अठरा केसेस गुन्हे त्याचे डिटेक्ट झाले, अठरा गुन्हे तीनशे सात सारखे, तीनशे दोन सारखे. त्याच्या कार्यालयाच्या उद्घाटनाला कोण, हे तुम्ही पाहिलं का? तुमच्या ज्यावेळेस तुमचा नागरी सत्कार शिर्डीमध्ये झाला, तुमच्या हारामध्ये कोण, हे तुम्ही आधी पाहिलं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे. ग्रोवर सारखा फायनान्स घोटाळा झाला हजार बाराशे कोटी रुपयाचा, साळवे नावाचा जो घोटाळा करणारा ग्रस्त होता तो कोणाचा कार्यकर्ता होता? ह्या टीमला अटक न करण्यासाठी यांना का सवलत दिली? एका एपीआय कडे तपास का दिला? ह्या सगळ्या गोष्टीवर तुम्ही आधी बोललं पाहिजे. तर तुम्ही पारनेरकरांना निलेश लंकेंवर बोलण्यापेक्षा तुम्ही गुन्हेगारी शिर्डीची गुन्हेगारी थांबवा, ही सगळी महत्वाची, ही थांबवली पाहिजे. मग पारनेरकरांना बदनाम करा, निलेश लंकेंना बदनाम करा, या सगळ्या गोष्टी तुम्ही या सगळा वेळ असा चुकीचा घालण्यापेक्षा तुम्ही कामात वेळ द्या.